Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
की या ठिकाणी पिंपळगाव जोगा धरण 1997ला जी सुरुवात झाली आणि तिथून अगदी पुढच्या नगर, संगमनेर सगळीकडचे जेवढे पण त्या रस्त्या त्या धरणामध्ये बाधित झालेल्या चाऱ्या, पोटचाऱ्या, कॅनॉल सगळ्यांचे पैसे मिळाले. परंतु आपल्या म्हणजे धरण आपल्या इथे उभं राहिले या जुन्नरमध्ये, परंतु या जुन्नरमध्ये असणाऱ्या तब्बल 36 चारीपासून तर राजुरीपर्यंत 33 ते 36 एकही रुपया मिळाला नाही. 24 वर्षाने म्हणजे बापू शिवतारे युतीच्या सरकारमध्ये मंत्री असताना राज्यमंत्री होते, पण त्यांनी आम्हाला इतकं चांगलं सहकार्य केलं आणि माझ्याकडे त्या काळामध्ये आमच्या निलेश भुजबळ हा हे प्रकरण घेऊन आला आणि तो प्रकरण घेऊन आल्यानंतर वास्तविक पाहता पेट्रोल पंपाचे मालक काय त्या दादांचं नाव, हां, प्रकाश पाटील भुजबळजी आज आपल्यात नाही आहेत, परंतु ते सुद्धा खूप तळमळीने त्यांना वाटत होतं.
प्रकाश पाटील.
त्याच्यामध्ये बरेचसे म्हणजे प्रसन्न वगैरे सगळे होते, परंतु या ठिकाणी याचं नाव आम्ही चारी मंत्री पाडलं. त्याचबरोबर ह्याची काम शेवटच्या म्हणजे आता पैसे मिळणार आहेत म्हणून आम्ही तुमच्यासमोर आलो आहे. रकमा फार मोठ्या आहेत, मी तुम्हाला फक्त रक्कम सांगेल. त्या असणाऱ्या चाऱ्यांमध्ये 6 प्रकरणात 2 प्रकरणामध्ये या ठिकाणी एक रक्कम 13,30,40,851, किती? 13,30,40,851 आणि दुसरी 1,31,59,213. ह्या दोन प्रकरणामध्ये आपण तब्बल एवढी रक्कम या ठिकाणी असणाऱ्या चाऱ्या पोटचाऱ्या ह्यांचे कॅनॉल ह्याचे मिळवून देण्यासाठी म्हणजे दिले, म्हणजे फायनलला आता त्यांना पैसे त्यांच्या खात्यावर पडणार आहेत. परंतु अजूनही 4 प्रकरणं आहेत, ती सुद्धा शेवटच्या टप्प्यात आहे. आणि हे सगळं पाहून राजुरीसुद्धा उतरली, राजुरीमधून रवी हडवळेंनी पुढाकार घेतला आणि त्याने सुद्धा आता त्या ठिकाणी मोजणी होऊन विवरणपत्र तयार आहे.
मोजणी होऊन विवरणपत्र पाडबंद.
थोडीशी माहिती आता निलेशनी एवढी मेहनत केली आहे तर त्याच्याकडनं पण ऐका, कारण खूप रात्रंदिवस माणूस किती लहान आणि किती मोठा नाही, त्याची इच्छाशक्ती आणि त्याच्यामध्ये लोकांसाठी काही करण्याची प्रवृत्ती ती आपल्याला दिसून येईल.
खरं तर 1997ला पिंपळगाव डावा कालवा झाला तेव्हापासून तर आजतागायत आळेगावातील शेतकऱ्यांना म्हणजे 33 ते 36 किलोमीटर, 33 ते 36 हा पट्टा इतर गावातल्या शेतकऱ्यांना म्हणजे साधारणतः जुन्नर तालुक्यापासून तर पारनेर तालुक्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली. खरं तर कॅनॉलमध्ये आमची देखील जमीन गेलेली आहे. याचा पाठपुरावा करत असताना आदरणीय आशाताई गेले 4 वर्षे झाले, 4-5 वर्षे झाले या प्रकरणांची पाठपुरावे करत आलेलो आहे. आदरणीय आशाताई जेव्हा 4-5 वर्षापासून यामध्ये मध्यंतरी मोजणीचे शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर चुकीचे शिक्के पडले होते, कमी जास्त क्षेत्र झाले होते. ते सगळं मोजणी साधारणतः आदरणीय आशाताईंनी साधारणतः 4.5 लाख रुपये मोजणीसाठी मंजूर केले. इरिगेशनने ते मोजणी ऑफिसला भरून ते याचे दुरुस्त विवरणपत्र तयार केले. याला साधारणतः एक 4 वर्षे सगळे या प्रोसेसला लागले. आत्तापर्यंत 4 वर्षामध्ये हे सगळं पाठपुरावा करत असताना या आदरणीय ताईंनी आत्तापर्यंत 4-5 वर्ष झाले, 24 वर्षापासून तर आज तागायत एकाही लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिले नाही. परंतु ताईंनी हा सगळा किचकट प्रश्न होता, याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं, परंतु ताईंनी प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या उद्देशाने याचा पाठपुरावा करून आज आळे ग्रामपंचायतला याचं नोटीस आलेलं आहे शेतकऱ्यांना का तुम्ही डॉक्युमेंट देऊन ही जे आदरणीय ताईंनी जी रक्कम सांगितलेली एवढी सगळे टोटल आळेगावातले 6 प्रकरणं आहेत.
वाणीसाहेब, हे जाहीर नोटीस हे ग्रामपंचायतीला लावलेलं आहे, हे त्याचं जाहीर नोटीस आहे.
ही रक्कम आज 2 प्रकरणं या रक्कम मंजूर झालेली, अजून 4 प्रकरणं आहेत, ते अंतिम प्रोसेसला आहे. साधारणतः 1-1.5 महिन्यामध्ये ती सुद्धा रक्कम मंजूर होईल. आणि 2च प्रकरणांची माझ्या मते साधारणतः 14 ते 15 कोटी रुपये मंजूर आहेत आत्ता, ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पडतील. खरं सगळे साधारणतः ही सगळी 6 प्रकरणं आहेत, 350-400 शेतकरी आहेत, गट 350-400 गट आहेत, त्याच्यात एका गटामध्ये 4-4 5-5 जण शेतकरी आहेत, काही काही एक एक सिंगल शेतकरी पण आहे, पण त्यांचे संमतीपत्र ते आता देऊन त्याची अमाऊंट त्यांच्या खात्यावर पडेल. हे सगळं करत असताना आत्तापर्यंत या विषयाकडं एकाही लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं नाही. ताईंनी प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम या ठिकाणी केलं आहे. मी स्वतः शेतकरी, माझी देखील जमीन गेलेली, या पत्रामध्ये माझा देखील गट आहे, माझे देखील 15 गुंठे आणि 4 गुंठे माझे 2 क्षेत्रातून कॅनॉल गेलेला आहे. पण आतापर्यंत मी सगळ्यांकडे जाऊन आलो, पण मला शेतकऱ्यांना कुणी न्याय दिला नाही. परंतु ताईंनी प्रामाणिकपणे आम्हाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आणि ही एवढी रक्कम शेतकऱ्यांना म्हणजे 24 वर्षापासून शेतकरी या मोबदल्यापासून वंचित होता, परंतु ताईंनी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेले हे या ठिकाणी मी सांगतो. आणि ही रक्कम आता हे डॉक्युमेंट जेव्हा शेतकरी जमा करतील, साधारणतः 1 महिना लागेल हे सगळे डॉक्युमेंट किंवा 15 दिवस लागेल, सगळ्या शेतकऱ्यांनी हे डॉक्युमेंट जमा करायचे. ही रक्कम जमा केल्याच्या नंतर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल.
राजुरी,
आमचं पण निलेशने सांगितलं त्या पद्धतीनेच विषय होता. 20 ते 22 वर्ष कुठल्या प्रकारचा आम्हाला न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर अगोदर आमचे एक 5 वर्षापूर्वी जे विवरणपत्र बनवलं होतं त्याच्यामध्ये क्षेत्र एकाचं, गुंठे एकाचे गेले, ह्या पद्धतीने तो तो विषय वाणी साहेब तुम्हाला माहितीच आहे तो.
त्यानंतर मग ताईंनी पुण्याला धुमाळ साहेबांकडं जलसंपदा विभागाकडं 3 वेळा मिटिंग घेतल्या. तिथं 1.5 लाख रुपये मोजणीसाठी फी मंजूर करून पुन्हा एकदा मोजणी केली. त्याच्यामध्ये अतिशय योग्य पद्धतीने ज्याचे जेवढे गुंठे भरले तेवढे ते विवरणपत्र तयार करून आता पाटबंधारे विभागाकडे जमा येते. पुढची प्रोसेस आता ते पुढील 4-5 दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसला पाठवून शेतकऱ्यांना संमतीपत्र प्राप्त होतील. त्यानंतर.
वाणीसाहेब, सांगायचं तात्पर्य असंच आहे की तुमचा एखादा प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. भुजबळजी तुम्ही सुद्धा, अभि तू सुद्धा, तुझ्या
तालुक्यातल्या कोणकोणत्या गावाचा समावेश याच्यामध्ये?
आळे आणि राजुरी. तर आता आळ्यामधलेच एवढ्या शेतकऱ्यांचं असणारे 6 ठिकाणचे आहेत प्रकरणं, पैकी 2 प्रकरणं मंजूर केली आहेत. त्या 2 प्रकरणामध्ये जवळजवळ आपल्याला दिलेल्या रकमाप्रमाणे मी दोन्ही प्रकरणाच्या रकमा सांगितल्या आणि जवळजवळ 15 कोटीपर्यंत ही रक्कम गेलेली आहे. पण हीच रक्कम मी आज कालवा सल्लागार समितीवर पक्षाने संधी दिली म्हणून कालवा समितीच्या माध्यमातून राजुरीचा प्रश्न त्या ठिकाणी धुमाळ हे मुख्य अभियंता आहेत, त्यांच्यासोबत 4 मिटिंगा केल्या आणि तो प्रश्न मार्गी नेण्यासाठी पुढे गेली. परंतु मला असं कधी कधी प्रश्न पडतो की ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून आणि लोकप्रतिनिधीच्या पुढे जाऊन ज्यांच्याकडे लाल दिवा होता ते स्वतः कृष्णा खोऱ्याचे हे होते, अध्यक्ष होते, त्यांनी जर मनात आणलं असं तर कदाचित ह्या रकमा, कदाचित हे शेतकऱ्यांना त्याचवेळी न्याय मिळाला असता ज्यावेळी ते धरणाच्या पोटचाऱ्यांनी कॅनल उभे राहिले, पोटचाऱ्या चाऱ्या सगळ्या उभ्या राहिल्या. याच्याही पलीकडे जाऊन सांगते की जी पाईपलाईन झाली आणि तुम्ही कधी गेलात नवलेवाडीला तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण न्याय मिळवून दिला आणि खरोखर त्यावेळी सुद्धा युतीच्या सरकारनेच तो न्याय मिळवून दिला होता. त्याच्याही पलीकडे जाऊन गेल्या 1.5 वर्षापूर्वी या सरकारच्या आधी देवेंद्रजींनी स्वतः, म्हणजे अजित पवार तर आत्ता पक्षामध्ये आले तेव्हा ते पक्षात नव्हते, त्यांची सत्ता नव्हती, परंतु त्या काळामध्ये देवेंद्रजींनी तुम्ही पाहिलं असेल की मी त्यांच्याकडनं ऑर्डर घेताना की 108 कोटीचं पाईपलाईनची मंजुरी देवेंद्र फडणवीस जे आज देवाभाऊ ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यावेळेला मला ऑर्डर दिलेली आहे. ती ऑर्डरसुद्धा तुमच्या हातात देते. आणि मग विचार करा की ज्या व्यक्तीला पैसे काम मंजूर करता येतं, पैसे टाकता येतात, पण ते इथे उद्घाटनाला आले नाही, त्याचा टेंभा आम्ही मिरवला नाही, आम्ही फक्त मिळालेले ऑर्डर टाकली, परंतु दुसऱ्यांनीच येऊन इथे अजित पवारला आणून त्यांनी केलं, त्याचा काही फायदा झाला नाही. परंतु मला एकच सांगायचं की ज्या ज्यावेळी लोकप्रतिनिधी आपण जनतेमध्ये आहोत आणि जनतेचे काही प्रश्न असतील, मुळात म्हणजे जुन्नरसारखा तालुका आणि या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न हे एवढ्या वर्ष प्रलंबित आहेत, हीच खऱ्या अर्थाने आमच्या लोकप्रतिनिधींचा कुठेतरी कमीपणा आहे असं माझ्यासारखीला कार्यकर्तीला वाटतं. आणि म्हणून मी ज्या ज्यावेळी जो प्रश्न आपल्याकडे येईल त्या त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, मग तो अन्यायाविरुद्ध असू दे, तो शेतकऱ्यांसाठीच्या हिताचा असू दे, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा असू दे, मग ते शेतीत झालेल्या मालाचा, कंपन्यांकडनं होणाऱ्या गोष्टीचा किंवा बाजार समितीमध्ये होणारा त्यांच्याबरोबरचा अन्याय, प्रत्येक गोष्ट जी जो प्रश्न कोणी घेऊन येईल, जो कोणी न्याय मागेल त्याला न्याय देण्यासाठी आपण पुढे असतो. आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आज काम पाहत असताना आता संतोष नाना खैरेंना तुम्ही काम करताना पाहतायत, ते डायरेक्टर असल्यामुळे त्यांना चांगली नस माहिती आहे शेतकऱ्यांची. ते आता विकास सोसायटीचे चेअरमॅन आहेत. त्या ठिकाणी गांजळेसारखे पश्चिम विभागातलं नेतृत्व करतायत, आदिवासी विभागातलं नेतृत्व करतायत. मग अशा लोकांनी जर हा प्रश्न हाती घेतल्यानंतर करू शकतात तर ज्यांच्याकडे सत्तास्थानं होती त्यांनी का केला नाही, हा प्रश्न आजही मला सतावतोय, कदाचित तुम्हालाही सतावत असेल, पण तुम्ही बोलत नाही, मी बोलते एवढंच.
तर एवढे वर्ष पैसे लोकांना का नाही मिळाले?
हा मग तोच प्रश्न आहे ना की किचकट काम करायला कोणी बघत नाही. चांगला पिच पाहिजे तर बॅटिंग करू, चांगल्या ठिकाणी परफॉर्मन्स करायचा, परंतु शेतकऱ्याला जे अभिप्रेत आहे, कदाचित तुम्ही 10 कोटीचा 500 कोटीचा रस्ता केला तो त्याच्या कामाचा नसेल, पण 5 लाखाचा रस्ता त्याच्या घरापर्यंत शेतापर्यंत जायला जो डोक्यावरून माल व्हायचा आहे तो जर त्याला रस्त्याने गाडीने आणता आला तर त्याचा विचार पहिला झाला पाहिजे, असा मानणारे मी कार्यकर्ते म्हणून मी किचकट प्रश्न हातात घेते, जे सगळ्यांनी टाकले ते मी उचलायचे आणि त्याच्यात न्याय द्यायचा, हा माझा पूर्वीपासूनचा स्वभाव आहे. मग पुनर्वसनामध्ये महाराष्ट्रात काम केलं आहे आणि इथे आल्यानंतर आज 22 वर्ष आपण पाहताय की जो प्रश्न जिथे कोणी न्याय देऊ शकत नाही तिथे तुम्हाला आशाताई उभी राहताना दिसते. मला हाक मारली की मी त्या हाकेला धावून जाते आणि त्या व्यक्तीला मदत करणं. त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की राजुरीमध्ये बंगला बांधलेला, नंतर चारी झाली आणि तिच्या घरात पाणी जाते, त्या बिचारीने बंगला बांधला एवढ्या हौसेने, तिला न्याय मिळत नव्हता, तो न्याय देखील आपण कालवा सल्लागार समितीचे एक सदस्याचा न्याय देऊ शकते, बरोबर ना, नियोजन समितीचे एक सदस्य न्याय देऊ शकते, जिल्हा परिषदेचे सदस्य न्याय देऊ शकते, मग आमदार खासदार काय करतायत? आज तुम्ही सांगा की शेतकऱ्यांचा आपण गेल्या आठवड्यात वाणी साहेब तुम्ही तुमच्याच सासरवाडीमध्ये घडलेल्या घटनेमध्ये आपण एका दिवसात न्याय दिला. आपण माणिकराव कोकाटेंना तिथे सांगितलं आणि लगेच दुसऱ्या क्षणी कंपनीची लोकं धावत आली आणि आपण त्यांना न्याय देऊ शकलो. म्हणजे तुम्ही किती चिवट आहात, तुम्हाला किती लोकांच्या प्रश्नाच्या बद्दल आत्मीयता आहे, आस्था आहे, समाजकारण करायचं आहे, नुसतंच राजकारण नाही करायचं असं जर ठरवलं तर कोणाच्या वैयक्तिक जीवनात जाण्यापेक्षा आपण लोकांना काय देऊ शकतो, कोण काय करतं त्याच्यापेक्षा माझा वेळ मी कोणाला काय देऊ शकते याच्यासाठी जर खर्च केला तर निश्चितपणाने चांगलं काम उभं करू शकतो.
ताई, आता हे जे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहेत, हे आता हे संपादन त्यावेळी झालेलं आहे. मग शेतकऱ्यांना जे पैसे मिळणार आहेत, जे कॉम्पन्सेशन मिळणार आहे, त्याचं कसं असणार आहे ते? म्हणजे इतक्या वर्षाचं नुकसान पण आहे की फक्त गेलेल्या याचं कॉम्पन्सेशन मिळणार आहे जमिनीचं?
नाही, हे कॉम्पन्सेशन नाही आहे त्यावेळचं, ह्या रकमा त्यावेळी नसत्या, त्यावेळी कमी असत्या. पण 24 वर्षात विचार केला का तुम्ही? 24 वर्षात त्यांचे 4 पट झाले असेल, डबल झाले असेल, ट्रिपल झाले असेल, तोच विचार करून आजच्या रकमा आहेत.
नाही, आजच्या रेडी रेकनर, आजच्या रेडी
हो.
आजच्या रेकण्याप्रमाणे. आणि त्याचं तसं झालेलं विवरण, त्याचं असणारं तुम्ही जलसंपदाकडनं पण माहिती घेऊ शकता, त्या ठिकाणी कोणत्याही म्हणजे त्यांच्या मोजणी अधिकाऱ्यांकडनं माहिती घेऊ शकता की सगळ्यांची किचकट कामं होती. ती किचकट कामं आम्हाला नको, आम्हाला थेट कसं प्रसिद्धी मिळेल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. पण जो किचकट कामामध्ये न होणाऱ्या शेतकऱ्यांना 25-25 वर्ष जर ते फेऱ्या घालत असतील नुसत्या कार्यालयाच्या आणि स्वतःचं आयुष्य संपवून टाकत असतील, त्यांची येणारी पिढी परत उभी राहते. मग तुम्ही विचार करा.
निधी मी आणला, शेतकऱ्यांच्या त्यांनी काय बैठका घेतल्या, मग ही काय अशी ही बनवा बनवी?
अहो त्यांनी मग त्यांना म्हणावं तुम्ही दाखवा ना प्रोसिडिंग की तुम्ही कधी याची बैठक घेतली, कोणत्या मंत्र्यासोबत घेतली, माझ्याकडे प्रोसिडिंग आहे. मी जी सांगते, मी तुम्हाला जे सांगते की आज काय शिवतारे बापू माझ्या पक्षातले नाही आहेत, पण ते होते मंत्रालयात, त्यांनी स्वतः स्वतः त्या ठिकाणी घेतलेल्या ज्या 3 बैठका आहेत त्याचं प्रोसिडिंग आहे, प्रोसिडिंग बोलताय.
ते होते मिटिंगला होते आमदार,
त्या माणिकडोहमध्ये तुम्ही अतुल बेनकेचं काय सांगताय?
विद्यमान आमदार होते मिटिंग, ते मिटिंगला होते.
तो तर विद्यमान आमदार, त्याने त्यावेळेला पाहिलंय की मी त्या माणिकडोह धरणामध्ये 8 बंधारे बुडीत मंजूर करण्यासाठी फेअर एस्टिमेट केलं, एस्टिमेट केली, करून घेतली आणि बापूंनी त्याच्यावर पैसे टाकणार. इथे हे भूमिपूजन करून मोकळे झाले. हे आजी असो किंवा माजी असो, सगळे एकाच थाळीचे चट्टेबट्टे आहेत. यांचा धंदा आहे हा, आमचा धंदा नाही आहे. माझं हे राजकारण महिला म्हणून मी विचार करते आणि महिला म्हणूनच विचार करून मी रंजल्या गांजल्यांसाठी आहे की जो का रंजला गांजला त्यासी म्हणावी आपला, तो तो साधू ओळखावा. या उक्तीप्रमाणे आपण आज तागायत काम केलंय आणि भविष्यातही करणार. ज्या लोकांनी आपला विश्वास ठेवला त्यांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही, हा माझा ठाम बाणा आहे.
31 मार्चला पैसे येणार होते म्हणतात आमदार
31 मार्चपर्यंत पैसे येणार होते असं म्हटलं,
अतुल बेनके देणार होते.
ते देणार होते ना, त्यांनी घोषणा केली होती.
31 मार्च 2025
मला
25 नाही, 24.
24.
24 आले का? ते तर निवडून पहिल्या निवडणुकीच्या वेळा म्हटलं की टोल नाका बंद करणार, झाला का? डुंबरवाडीचा टोल नाका बंद झाला का? नाही झाला. निवडून येण्यासाठी कोणी काय करावं तितकी पातळी गाठली जाते. आत्ता पण बघितलं आपण, याच पोलीस स्टेशनमध्ये 4-4 वाजेपर्यंत राडे चालले आणि काय काय ढोंगं केली. बिचारी जनता भोळी भाबडी आहे आणि ती भरसटते. एवढा पैशाचा पाऊस केला आणि सगळं काही केलं, त्यामुळे पैशाच्या प्रवाहात वाहत गेले.
ताई, तुम्ही सामान्य माणसाला नेहमी न्याय देता. ही छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. आळेफाटा या ठिकाणी आळेफाटा नावाचं हॉस्पिटल आहे. त्या ठिकाणचे डॉक्टर रुग्णांच्या नातेवाईकांशी, रुग्णांशी अतिशय उर्मटपणे बोलतात. इथं गरीब रुग्ण असतात. गरीब रुग्ण कुठल्या तरी नातेवाईकांना सांगतो, बाबा आमचं थोडंफार बिल कमी करा. ते रुग्णाच्या नातेवाईकांना लिहून घेतात का कोणाचाही फोन आला नाही पाहिजे असं लिहून द्या, तरच पेशंट आमच्याकडे ॲडमिट करा.
असं म्हणणारा व्यक्तीने समोर यावं, आपण निश्चित त्या डॉक्टराला जाब विचारू, कारण तो आपल्या तालुक्यात येऊन कोणी एवढी मस्ती करत असेल तर त्याला इथे राहायचाच अधिकार नाही. कारण शेवटी गरजवंताला अक्कल नसते असं आपण म्हणतो, कारण गरजवंत त्यावेळी एकच विचार करतो की माझा पेशंट बरा झाला पाहिजे, तो त्या वेदनेतून बाहेर आला पाहिजे. आणि अशा वेळेला जे डॉक्टर डॉक्टर झाल्यानंतर, वकील वकील झाल्यानंतर किंवा डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर ज्या शपथा घेतात त्या त्या विसरून गेल्या असतील तर त्यांना आपण जाग आणून देऊ, जागर करू, सोडणार नाही. आणि मग त्यांना त्यांच्या तालुक्यात पाठवून देऊ, रवाना करू. इथे काय मक्तेदारी नाही आहे, आपण काय ठेका घेतलेला नाही त्यांचा. आपल्या रुग्णांकडनं पैसे कमवायचे, मोठं व्हायचं आणि आपल्याच रुग्णांना त्यांनी डोळे दाखवायचे, जमणार नाही, अजिबात जमणार नाही.
पत्रकारांबद्दल बोललो ना.
आणि पत्रकारांना सुद्धा त्यांनी खूप काही अवाजवी भाषा वापरली. त्यांना म्हणावं याच्यानंतर ही पहिली संधी आहे, तुमची चौकशी होईल, सगळं काही होईल, कदाचित तुम्हाला बोऱ्या बिस्तरा पण बांधावा लागेल, तुमची योजना जाईल, परंतु भविष्यात जर असं काही घडलं तर गाठ आशाताईशी.
तर तुम्ही मगाशी डुंबरवाडीच्या टोल नाक्याचा विषय काढला. अतुल बेनके 2019 ते 24 आमदार होते. 19ला जेव्हा उभे राहिले ते म्हणले निवडून मी आलो की पहिलं काम असेल डुंबरवाडीचा टोल नाका बंद करणे.
बंद करणं.
त्यांना तो बंद करता आला नाही. 2 दिवसापूर्वी विद्यमान आमदार तुमचे महायुतीचे घटक शरददादा सोनवणे यांनी टोल नाक्यावर आले. सोमवारी 12 वाजता
सॉरी सॉरी, थांबा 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 थांबा, चुकीचं वक्तव्य करू नका हो तुम्ही. वाणी साहेब, तुमच्यासारख्या व्यक्तीने चुकीचं वक्तव्य करू नये, सगळ्या पत्रकारांना कळलं पाहिजे.
त्यांनी महायुतीचे,
काल ते महायुतीचे नाही आहेत, त्यांनी काल सांगितलं स्वतः कालच्या दशकीय विधीमध्ये वाजग्यांच्या की मी अपक्ष आहे, मी अपक्षांसोबत असणार आहे, मी सगळ्यांचा आहे आणि मी कावळा आहे, त्यामुळे कावळ्याने कुठे टोच मारावी त्याच्या मनावर आहे, आपण का त्याच्यामध्ये पडावं?
आमचा प्रश्न असा आहे, शरददादा परवा असं म्हणाले की सोमवारी 12 वाजता डुंबरवाडीचा टोल नाका बंद झालेला असेल.
हां,
आता वाजले 5:45, टोल नाका सुरू आहे. विश्वास ठेवायचा कोणावर?
नाही आता 12 वाजायला वेळ आहे ना, कोणते 12 ते त्यांनी सांगितलं ना, रात्रीचे 12 असेल, दिवसा 12 असं म्हटलं नाही ना, 12 वाजता म्हटले ना, आपण 12 वाजेपर्यंत वाट बघू.
दिवसा 12, दिवसा 12, दुपारचे 12 म्हणले ते.
ते दुपारचे 12 म्हटले का रात्रीचे 12, त्यांचं कदाचित नंतर मन परिवर्तन झालं असेल का रात्रीच्या 12 वाजता करूया, काय हरकत नाही, आपण रात्रीच्या 12 वाजेपर्यंत वाट बघूया आणि मग उद्या थेट जस्ट वेट अँड वॉच, थोडी संधी दिली पाहिजे.
ताई, तुमची भूमिका रोखठोक असते. विघ्नहर कारखान्याची निवडणूक पुढ्यात आहे, तुमच्या शेजारी विघ्नहरचे संचालक बसलेत. 18-19 महिने ऊस तुटत नाही, निवडणूक पुढ्यात आहे, शेतकऱ्यांची प्रचंड घुसमट होते, कुणी आवाज उठवत नाही.
हे बघा, कसं असतं वाणीसाहेब, आम्ही सत्तेत असूनसुद्धा आंदोलनं करणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेच्या लालसेपोटी कधीच काही केलं नाही. आम्हाला अटलजींचं एकच गोष्ट कळते की सत्ता गेली तरी बेहतर, परंतु न्याय देणं बंद नाही झालं पाहिजे. न्याय हा झालाच पाहिजे. त्यामुळे उद्याच्या असणाऱ्या राजकारणामध्ये, आता सध्याचं राजकारण किती गढूळ झालं आहे आपण पाहतोच आहोत, त्यामुळे उद्याच्या वेळी काय निर्णय घ्यायचा तो आपला अधिकार आहे, तो आपण घेऊ. आज डायरेक्टर असतील, उद्या नसतील, उद्या असतील पण कदाचित वेगळ्या पद्धतीने असतील, असंही होऊ शकतो.
अर्थ काय घ्यायचा? अर्थ काय घ्यायचा?
अर्थ काय घ्यायचा?
स्वतंत्र पॅनल उभं करणार?
नाही नाही, जस्ट वेट अँड वॉच. जरा सध्या हरकती वगैरे चालू आहे, 17 तारीख लास्ट, त्याचा निर्णय बिर्णय जरा बघू देत ना. प्रश्नांना उत्तरं काय येतात, कशी येतात, कसं काय होतं, ते समीकरणं बघूनच आपण निर्णय घेणार आहोत.
जे तुम्हाला त्यांच्या पॅनलमध्ये सामावून घेतलं तर प्रश्न सुटले.
हे बघा, तुम्ही आजपर्यंत पाहिलं आहे की कोण कुठे भेटतं, कोणाला भेटतं, काय करतं, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. मी एकला चलोची भूमिका घेते आणि त्याच पद्धतीने जाते. माझ्या पाठीमागे जनता आणि जनतेसाठी मी, हा माझं समीकरण आहे. कोणाला घेतल्यानंतर काय प्लस होईल काय मायनस होईल याचा विचार केला असता तर कदाचित 9लाच मी आतमध्ये गेली असती आणि कदाचित आज मंत्री म्हणूनच तुमच्यासमोर बसली असती. पण तडजोड स्वतःसाठी नाही, जनतेच्या हितासाठी.
नारायणगावच्या बस स्थानकाचं काम गेले 15-20 दिवसापासून सुरू आहे, फक्त नुसतं नावाला सुरू आहे. लोकांना प्रचंड त्रास होतो, गैरसोय होते. ते काम कधी मार्गी लागेल? आळेफाट्याच्या बस स्थानकाचं सिमेंट कॉन्क्रीटीकरण झालंय, प्रत्यक्षात ॲक्टिव्हिटी नाहीच.
काय आहे की आता आपल्याला जवळच्या आहेत माधुरीताई मिसाळ, त्या आता त्यांचा निरोप कालच मला मिळाला आहे की त्या येत्या 2 दिवसात विघ्नहर्त्याच्या दर्शनाला येत आहेत, भीमाशंकरला पण येत आहेत. त्यांनी मला निरोप पाठवला आहे. शरद भाऊ परवा आले होते वाढदिवसाला, तेव्हा त्यांनी सांगितलं आहे की ताईंचा निरोप आहे, ताई कधी तुम्हाला कळवतील त्यावेळी आपल्याला त्यांचं इथे अभिषेकाला येणार आहेत. निश्चितपणाने त्यावेळी तुम्हालाही कळवलं जाईल, तुम्हाला सगळ्यांना माहिती दिली जाईल आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना आपण पत्र देऊ आणि तो प्रश्न तातडीने कसा मार्गी लावता येईल आणि चांगल्यात चांगलं काम उभं करण्यासाठी सरदेसाई देखील, प्रतापराव सरदेसाई हे देखील माझे निकटवर्ती आहेत, आज ते कॅबिनेट मंत्री आहेत, प्रताप सरनाईक ते देखील आहेत, ठाण्यामध्ये असल्यापासून संबंध आहेत. चांगली गोष्ट करायची असेल तर तो पक्षातला असो किंवा नसो, पण पक्षातलाच असणाऱ्या जर एक महिला प्रतिनिधी जितक्या जिव्हाळ्याने समजू शकतात तर पहिला आपण माधुरीताई इथे येत आहेत, मग त्यांच्याशी पहिला संवाद करू ना आणि त्यांना सांगू मीटिंग लावायला जर त्यांना कॅबिनेटची गरज वाटली तर.
नाही ठेवलं ठिकाणावर.
पण प्रश्न सोडवायचा तो मनापासून चांगल्या पद्धतीने सोडवायचा, नुसतं कॉन्क्रिटीकरण केलं आहे वगैरे नाही. आता आज आपण सिन्नरला गेलो तर आपल्याला कसं वाटतं की जुन्नर तालुका शिवछत्रपतीची भूमी म्हणतो, पण त्या सिन्नरला गेल्यानंतर तिथे जर ब्युटीवर इतकं सुंदर झालेलं आहे, चारी बाजूनी इतकी सुंदर सगळी व्यवस्था, चांगले शॉप, तिथे असणारी तिथली जे मेंटेनन्स वगैरे ते पाहिल्यानंतर बरं वाटतं. आपल्याला वाटतं की आपल्या जुन्नरची स्थिती किती वाईट आहे, खालच्या जुन्या स्टँडची, या ठिकाणी ओतूरची काय परिस्थिती आहे, आळाफाटाची तर एकदम वाईट परिस्थिती आहे. या सगळ्यावर मात करण्यासाठी आपण ताई आल्या की त्यांच्या पुढे प्रश्न ठेवू आणि नुसतं ठेवायचा नाही, त्यांना मीटिंग करायला भाग पाडू आणि त्याच्यातून निश्चितपणाने आपल्याला एक चांगला निर्णय घेता येईल असा विश्वास मला आहे.
राज्याचे मुख्यमंत्री संस्थांच्या निवडणुका होणार आहे. तुमचं काम चांगलं असल्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या 4 मतदारसंघामधून निवडून आलात. यावेळेला कुठल्या मतदारसंघामधून उभे राहणार?
नाही बघा ना, अजून म्हैस पाण्यात आहे, आपण बाहेर मोल करण्यात काही अर्थ नाही आहे. ज्या वेळेला आराखडा डिक्लेअर होईल, मुळात म्हणजे अद्यापपर्यंत कदाचित 2 महिन्याने लागेल किंवा ऑक्टोबरमध्ये पण लागू शकते. आणि म्हणूनसाठी आत्तापासूनच बोलण्यापेक्षा गट किती होणार आहेत, 7 होणार आहेत, तसं जैसे ते राहणार आहेत की 9 होणार आहे, हे सुद्धा अजून फायनल नाही आहे. 22 तारीख म्हणजे उद्याची येणाऱ्या 22ला राज्य सरकारने त्या ठिकाणी कोर्टाला आपला मसुदा द्यायचा आहे. त्या ठिकाणी आरक्षणाबद्दलचं जे निर्णय होईल त्याला आधारित राहून निवडणुका डिक्लेअर होतील, पण लवकर होतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मला तर वाटतं की महानगरपालिका नगरपालिका पहिल्या लागतील असा आमचा हे आहे की ज्यांनी सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांकडनं, म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील किंवा अजित पवारजी असतील, सगळेच सांगतायत, जो तो आपल्या पद्धतीने आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतोय. त्याच्यामुळे निवडणुकीची तयारी रणधुमाळी सुरू झालेली आहे.
नवीन काही जिल्हे वाढत आहेत परत.
नाही, जिल्हे वाढत आहेत म्हणजे तालुके तब्बल 84 तालुके विधानसभा वाढत आहेत, त्याच्यामुळे कदाचित लोकसभा निश्चितच वाढणार आहेत. त्यामुळे त्याच्यात खूप काही बदल होते, पण ते 29च्या ह्याच्यामध्ये, आत्ता नाही. आता आपण वाट पाहतो की 21च्या जनगणनेचा वापर होईल की नाही. तो होणार असेल तर आम्ही असेही 3 वर्ष काढले तर अजून 4 महिने गेले तर हरकत नाही. परंतु आपण तसा विचार केला तर ऑक्टोबरमध्ये मुलांच्या परीक्षा येत आहेत, त्याच्या आधी विचार पावसाळा येतो आहे, पावसामध्ये निवडणुका होतील का, अशा अनेक शंका कुशंका आहेत. जोपर्यंत 22चा कोर्टाचा निर्णय आणि राज्य शासनाचं म्हणणं हे आपल्यासमोर होत नाही तोपर्यंत आपण बोलण्यात काही पॉईंट नाही.
आशाताई पराभवाला कधी डगमगल्या नाहीत. 2024ला सुद्धा दुर्दैवाने अपयश आलं. काय आत्मचिंतन किंवा काय कशामुळे घडलं एवढं रणरागिणी कामाच्या महिला असताना सुद्धा अपयश आलं?
हां, कसं आहे की जर कधी पक्षाने ज्या पद्धतीने आपल्याला जी उमेद होती शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला सांगण्यात आलं होतं, अनेक पक्षांनी सांगितलं आमच्याकडनं लढा, पण आपण नकार दिला. पण आपण विचार असा केला की आपले कार्यकर्ते, आपली संघटना आपल्याला जाग्यावर ठेवायची असेल तर आपल्याला लढलंच पाहिजे आणि ती भूमिका आपण घेतली. पक्षाला वाटत असतं आणि मला वाटतं की सगळे दर्दी आहेत, सगळ्यांनी पाहिलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जे घडलं ते आज जे उमेदवार त्या पद्धतीने उभे राहिले, पैशाचा जो वर्षाव झाला तो बेछूट होता आणि त्याला काही मर्यादा राहिल्या नव्हत्या. त्यामुळे पराजय हा आपण नुसतंच मतदारांवर टाकण्यापेक्षा नाती गोती त्या ठिकाणी राहिलेले एवढे मोठ्या संख्येचे उमेदवार, त्या ठिकाणी असणारा अनेक लोकांनी अनेक शकली घडवल्या, कोणी उमेदवार नावाचे दिले, काय काय प्रयोग केले, त्याची सहानुभूती असेल. शेवटच्या टप्प्यात जे अगदी आत्महत्येपर्यंत गेले त्याची सहानुभूती असेल, काही असेल, पण जीता वो सिकंदर असा मी मानणारी आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टीला आपण चॅलेंज नाही करायचं, पुढे चालायचं. पण पुढे जात असताना ज्यांना दिलं आहे त्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे, त्या पद्धतीने न्याय देता आला पाहिजे. नाही तर विरोधक इतका कडवा आहे हे विसरून चालणार नाही. विरोधक जर कडवा असेल आणि सच्चा असेल तर लढाई सोपी नाही. लोकांना न्याय द्यावाच लागेल, द्यायला भाग पाडूच. काम करत नसाल तर करायला भाग पाडूच, आणि त्यामुळे तो आपला बाणा आहे, आपण करणार.
विद्यमान आमदारांना शुभेच्छा काय?
शुभेच्छा. त्यांनी जेवढे बोलतात त्याच्या अर्ध जरी काम केलं तरी त्यांच्यासाठी फुलफिल आहे.
ताई, ते नेहमी असं म्हणतात की 2014ला मी आमदार म्हणून निवडून आलो, माझ्या ताकदीवर आलो, नंतर मी परत निवडून आलो तर आशाताई, सॉरी पडलो मी तर आशाताई बुचके उभ्या राहिल्या म्हणून मी पडलो. आता ते विजयी झाले, शेरकर बेनके एकत्र असते, देवराम लांडे नसते उमेदवार, ते विजयी झाले असते किंवा तुम्ही पण विजय झाले असते. ते दुसऱ्यांवर आरोप करण्यामध्ये माहीर आहेत, कसं पाहता?
हे बघा, ह्याच्यावर कमेंट करणं किंवा काय करणं योग्य ठरणार नाही, कारण कसं आहे, ज्याचा त्याचा आपला एक अंग असतं आणि ते त्यांच्यामध्ये ते मास्टर आहेत, ते मास्टरकी दाखवतात, त्या सगळ्याच गोष्टीमध्ये मास्टरकी दाखवतात ऑलवर. त्यामुळे त्याच्यात काही आपण त्यांच्यासारखं आपण वागून चालणार नाही. त्यांना त्यांचं लखलाख
शिवजयंतीची काय तयारी?
आहे ना, मीटिंग होईल ना. देवेंद्रजी कालच जर्मनीला गेलेत, कळले आपल्याला आत्ताच. ते आल्यानंतर बसायचं आहे, मीटिंग होईल. चंद्रकांत दादांनी सांगितलं आहे, बावनकुळे साहेबांनी सांगितलं आहे. आता सध्या आमची जी चाललेली सगळ्यात महत्त्वाची पक्षाची बांधणी म्हणजे त्याला आपण असं म्हणू की सदस्य नोंदणी, आणि सदस्य नोंदणी अभियान हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या टप्प्यावर काम सुरू आहे. त्यामुळे बाकीच्या गोष्टींकडे लक्ष जरी कमी असलं तरी ही बांधणी आजच्या तारखेपर्यंतच होती, पण तिच्यासाठी आणखीन 6 दिवस वाढवून द्यावं असा तकादा राज्य सरकारने केंद्र सरकारला विनंती केलेली आहे. ती मान्य झाली तर 30 तारखेपर्यंतची मुदत आम्हाला मिळेल सदस्य नोंदणी अभियानामध्ये. आणि निश्चितपणाने राज्याच्या अपेक्षा, केंद्राच्या अपेक्षा राज्याकडनं आहेत, तर त्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी पूर्ण करण्यासाठी धडपड करावी, ती धडपड आम्ही करतो.
ताई, नारायणगावच्या बस स्थानकाचं आता काम सुरू होणार आहे.
जे आपलं ओतूरचं बसस्थानक आहे ते पावसाळ्यामध्ये खड्ड्यात जातं. जे जुन्नरचं बसस्थानक आहे त्याचे 12 वाजलेले आहेत. त्यासाठी काही प्रयत्न होतील का?
मीटिंग सांगितलं ना तुम्हाला, आता माधुरीताई आहेत आणि त्यांच्या भेटी देऊन आपण भले कशा कशा तुम्ही लोक असाल, आपण त्यांना दाखवू जरा परिस्थिती. हो.